मकर संक्रांतीच्या दिवशी नगर शहरामध्ये दोन तरुणांमध्ये वाद झाला आणि या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. यातूनच एका तरुणाचा खून झाल्याची घटना MIDC परिसरात घडली. शुभम अशोक सोनवणे, वयवर्ष 24, राहणार चेतना कॉलनी असे खून झालेल्या युवकाचे नाव असून बंटी उर्फ किरण प्रकाश पाडोळे, राहणार दूध डेअरी चौक याचा भाऊ रोहित पाडोळे हा सोमवारी सायंकाळी MIDCतील दूध डेअरी चौकात चिकन दुकानातून चिकन आणण्यासाठी गेला होता. तेथे असलेल्या शुभम सोनवणेसोबत त्याचे वाद झाले. याची माहिती रोहितने आपला भाऊ बंटी पाडोळे यांना दिली असता बंटी यांनी चाकू सोबत घेऊनच शुभमकडे गेला आणि रोहितसोबत वाद घालून त्याला शिवीगाळी केल्याचा राग मनात धरत बंटीने शुभम सोनवणेवर चाकूने सपासप वार करून त्याला गंभीर जखमी केले. जखमी शुभम सोनवणे याला स्थानिक विळद घाटातील रुग्णालयात दाखल केले, मात्र तेथे डॉक्टरांनी तो मृत घोषित केले. मारहाण करणारा बंटी पाटोळे हा देखील जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक संपत भोसले, MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांच्यासह स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी रुग्णालयात धाव घेतली.